ठिकाणी या सोहळ्याचे आयोजक.
मित्रांनो, करायचं का चालू?
जय श्रीराम मंडळी, जय हिंदू राष्ट्र. मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, आज आहे बावीस जानेवारी आणि आज आपले प्रभू श्रीराम अयोध्यात आगमन करणार आहेत, म्हणजेच तिची आज प्राण प्रतिष्ठान आहे. तर त्या सोहळ्यानिमित्त पुऱ्या भारतात म्हणजे पुऱ्या देशात जल्लोष आहे. आज जिकडे तिकडे प्रत्येक मंदिरात कार्यक्रम आहे. म्हणून अकोटातले तुम्हाला या व्लॉगमध्ये कार्यक्रम दाखवतो मंडळी मस्तपैकी. आता सगळ्यात पहिले आज आम्ही डबल एकडा लुक करणार आहोत मंडळी. मागं आम्ही लुक केलं का नाही प्रभू श्रीरामाचं, पण ते वनवासाचं होतं, त्यात प्रभू श्रीराम आणि सीतामाता दोघंच जण होते. पण आता या लुकमध्ये आम्ही चौघ जण दिसू तुम्हाला, म्हणजे प्रभू श्रीराम, सीतामाता, लक्ष्मण आणि हनुमानजी असे आम्ही चौघ जण लुक करू आलो मंडळी. तर भाविक पोचले आहे त्या ठिकाणी, कोणती भाविकाला मेकअप करायला थोडासा वेळ लागेल, कोणती हनुमानजीचा मेकअप आहे त्याला टाइम लागेल. तर आताच मस्त मी आंघोळ वगैरे केली आणि इकडे तोरण गिरण लावणं चालू आहे. सगळ्यांनी शुभ दीपावली, हॅपी दीपावली. तर अशा प्रकारे आता मी ब्लॉग चालू करून दिला. आता तुम्ही ब्लॉग हा पुरा पहा. इकडे बलून्स तर चालू आहे मस्त की. छोट्या आता झोपीतून उठलाय. अरे करे बा छोट्या, लवकर फटाफट तयार आपल्याला झाला तिकडे चालू दे मस्त आहे. आता आम्ही इथं नाही आहे, तुम्ही मंदिर सजवलं पाहिजे आम्ही तिकडून येईपर्यंत. हा? सियावर रामचंद्र की जय श्रीराम. इकडे मंडळी पप्पांना सुट्टी काढली मंदिरातून.
दिवाळीच्या दिवशी हा साडी घालते.
नाही नाही साडी नाही, ते धोतर करणार त्या साडीचं.
नाही तर साडी घालताना ओढणीच घेतं का म्हणलं डोक्यात.
नाही नाही ओढणी रेणुका साडी पाहिजे आपल्याला.
अरे सामान्य जरा समोरच नाही यार.
हे लक्ष्मणजी आहेत.
माझ्या ओरिजिनल सोळा आहे ना, माझ्या ओरिजिनल सोळा आहे, सोळा.
हा चला मग भू काढा आपली गाडी. येतो मग एक चक्कर आम्ही अजून. जय श्रीराम काका, तुम्हाला माहित नाही काय? अरे पाय फ्रॅक्चर झाला.
कोण काय चालत घरच्या गोष्टी.
आपण आता चाललो सगळ्यात पहिले मेकअप आर्टिस्ट जाऊ आपल्या सचिन दादाकडे. तर रस्त्यानं तुम्हाला मस्त मी दाखवतो कसे झेंडे लागले, कशा रांगोळ्या काढल्या. अकोटातले लोक रात्रभर झोप नाही लागली. अकोटातले कायले पुऱ्या देशातले लोक रात्रभर झोप नाही लागली. मी तर म्हणतो अर्धी झोप आहे सगळ्यांनी. जय श्रीराम काका.
यांचं सेकंड टाइम.
भाई घ्या भाई घ्या. संध्याकाळी एका ठिकाणी स्वागत आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला लागतं म्हणजे आपल्या अकोटातलं जे राम मंदिर आहे ते दोन मिनिटं त्या ठिकाणी आपल्याला बोलायला लागतं. दर्शनमधलं गाडी काढ, तो पण तिकडे भाविकाचा मेकअप होतो. कुठं चालले बाबा आता एकदम अचानक वेळेवर? जय हो
मी वरुड जोडक्याला चाललो. वरुड जोडका ही माझी जन्मभूमी आहे आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं मंदिर आहे.
बरोबर.
त्या मंदिराच्या बाजूला माझं घर होतं, त्या ठिकाणी माझा जन्म झाला. आज अयोध्यावासी आणि पुऱ्या देशामध्ये राममय वातावरण झालं. एक मी राम भक्त म्हणून प्रभू रामचंद्राची चरणी लीन होऊन अयोध्यामध्ये जे राम मंदिर होत आहे त्या मंदिरासाठी आणि मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेसाठी मी शुभेच्छा देतो.
चला जय श्रीराम.
जय श्रीराम.
शिव संकल्पवतु हरि ओम सहस्र
देवा
देवा.
नारायण कोटि प्रणाम.
हाय, हाय. हा? क्या बात.
रमापति सीताराम.
मेरी है है है.
जरा बट
बेकार का शिनाला.
काय लावता येईल तुले? घ्या दादा तुमच्या हातानं. नाही, आम्हाला मराठीतलं रामायण पाहिजे.
हा, बोल ना. हा, मराठीतलं रामायण.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मंडळी, इकडे आता मुकुट बसवणं चालू आहे. अण्णांना ते हातातलं अन्न त्याच्यासाठी हे काय म्हणतात त्याले? सोन्याची. भाऊ, आज टाकपुरा हा चमकला पाहिजे असा पुरा. हा बाईक ही ही रुतत नाही ना बाईक तुला समोरच?
भैया, जो हमने घर से भी लाए थे उसके.
आली ताई, जय देवा मारुती राय.
आपण एक काम करू, मागचं ते टोपले आहे ना कॅप, ते काढून टाकू.
आपले सबस्क्रायबर भेटले. जय श्रीराम काका.
जय श्रीराम.
जय श्रीराम. काय म्हणते, आज कसं वाटतं तुला अकोटात वातावरण?
अरे एक नंबर असं वाटून राहिला आज. अयोध्याच आहे का अकोट?
हो. तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही पाहू शकता, आपण आपल्या मराठी संस्थानावर मस्तपैकी पोहोचलेला. मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आता आला माझा भाऊ मस्त सात्विक मा. जय श्रीराम. हा. गाडी देऊन त्याच्यापाशी. मस्त आपल्या मंदिरात हनुमान चालीसा वगैरे आटोपलेली आहे. तर आता आपण जाऊ मस्त नरसिंह महाराजच्या मंदिरात.
जा सरळ सरळ जा, सरळ जा.
या मागच्या इथे, मागच्या इथे दुकानातले जे आहेत ते इथे ना.
सियावर रामचंद्र की.
सीताराम सीताराम.
अकोटचे नवनिर्मित कलाकार आमचे मित्र माननीय सुशीलजी लोणकर यांनी राम सीता हनुमानाची झाकी साकारलेली आहे. मी त्यांना कृपया व्यासपीठावर निमंत्रित करतो. सुशीलजी लोणकर यांनी कृपया व्यासपीठावर यावं.
आनंदी वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे.
ठिकाणी या सोहळ्याचे आयोजक यांचं पुष्पहाराने स्वागत करत आहेत. माता सीता यांच्या वेशभूषेमध्ये ठिकाणी गवळण सादरीकरण सुरू आहे आणि या स्पर्धेचं परीक्षण पण सुरू आहे. अतिशय भक्तिमय वातावरण.
सियावर रामचंद्र की जय.
सियावर रामचंद्र की जय. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
मंडळी, फायनली तुम्ही पाहू शकता आपण आपल्या अयोध्यात पोहोचलो.
आम्हाला आजच्या व्लॉगसाठी म्हणजे थोडे फोटो पाहिजे होते.
श्रीराम मंडळी, सगळेले दिवस मस्त चालला. आता आम्ही चाललो आपल्या सोनार लाईनीत, त्या ठिकाणी सत्कारासाठी बोलावलं. मग तिथून जाणार आहोत आपण अं, जे राम मंदिर आहे लाईनवाला, त्या ठिकाणी आपल्याला सत्कारासाठी बोलावलं, त्या ठिकाणी जाऊ आणि ते झालं की मग आपल्या मंदिरात येऊ डबल.
सीता माता आणि लक्ष्मण आणि हनुमंताचे खूप खूप स्वागत आहे. नाही म्हटलं, प्रभू रामचंद्रासाठी कौशल्या माताही लागेल ना, घेऊन आलो कौशल्या मातेला. हा पांडूचा मुलगा, रामाभाऊचा मुलगा, हा संदीपचा मुलगा. व्हिडिओ काढू बाबा. हो.
हा ना, वैभव आपला.
रामचंद्र की
चला भाई, हा चालला पटपट.
पुढे पुढे रे, पुढे पुढे रे.
चला प्लीज साईड.
लील्यो ताहि मधु छुड़ावे। जय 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 राम जय जय राम।
घे पकड जोड्या. मंडळी, आजचा दिवस एकदम खतरनाक होऊन गेला, इतका चांगला झाला. इकडे जा, तिकडे जा, तिकडे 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 जा.
रड नाही झाला आमचा.
हा, रड नाही झालं.
रड नाही झाला.
तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आपल्याला भूताराशी टाप्पानं मस्त गाडी पाठवलेली आहे. त्याच्या घरी कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी बोलावलेला आहे. तर बसा रे लवकर. सूर्य माता अंजना ध्यान से तेरा लल्ला काळे में दंड खेलता.
खेल खेलता है ना रे.
चला ये रे बाबा.
अजून कोणाचं राहिलं?
बस बस.
मेरी झोपड़ी के बाबा सुन जाएंगे, राम आएंगे. मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे.
अरे यार, सरक ना.
राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे उन्हें भजन सुनाऊंगी. मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे. पुकारे राधा नाम, लोग करे मीरा को यूं ही बदनाम, लोग करे मीरा को यूं ही बदनाम. श्याम तेरी बंसी पुकारे राधा नाम, श्याम तेरी बंसी पुकारे राधा नाम. लोग करे मीरा को यूं ही बदनाम, लोग करे मीरा को यूं ही बदनाम.